पाहावा. जुन्या पेन्शनवरून दीपक केसरकरांसमोरच कर्मचाऱ्यांचा गोंधळ, व्हिडिओ आला समोर 16 सप्टेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत पाहूया न्यूजचे स्पष्टीकरण. असेच नवनवीन अपडेट आपल्यासमोर येतील, फक्त आता सबस्क्राईब करा. शिर्डी येथील कार्यक्रमात पुढे बोलताना दीपक केसरकर म्हणाले की, कमी अनुदान असणाऱ्या शिक्षकांना देखील मदत करण्यासाठी समिती नेमली आहे. उशिरा आल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. मी इथून संभाजीनगरला जाणार असल्याचे सांगत शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी शिर्डी येथील जुनी पेन्शन मेळाव्यात भाषणाला सुरुवात केली. राज्यातील जुनी पेन्शन संघटनेच्या पदाधिकारी व कर्मचाऱ्यांच्या मेळाव्याचे शिर्डी येथे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याला मंत्री दीपक केसरकर यांनी हजेरी लावली. यावेळी बोलताना जुनी पेन्शन योजना, ओल्ड पेन्शन योजना आणि नवीन पेन्शन योजनेबाबत भाष्य केले. तसेच आतापर्यंत तुमच्या अडचणी दूर करण्याचं काम एकनाथ शिंदे यांनीच केलं आहे. शालेय शिक्षण सेवकांना आपण लाभ दिला असल्याचे त्यांनी म्हटले. दरम्यान दीपक केसरकर यांचे भाषण सुरू असताना काही उपस्थितांनी मध्येच उभे राहून गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. तसेच जुनी पेन्शनची मागणी करणे कार्यक्रमातून काढता पाय घेतला. येथील कार्यक्रमात पुढे बोलताना दीपक केसरकर म्हणाले की, कमी अनुदान असणाऱ्या शिक्षकांना देखील मदत करण्यासाठी समिती नेमली आहे. त्याचा अहवाल 2 दिवसात प्राप्त होईल. पगाराच्या रकमेपेक्षा खर्च जास्त असल्याने यातून मार्ग काढू. केंद्र सरकारने जाहीर केलेली पेन्शन योजना सर्वांना माहीत आहे. मात्र ह्याबाबत संभ्रम पसरविला जातोय. काही लोक इथे भाषण करून गेले असतील, ते सत्तेत असताना काही देऊ शकले नाहीत. मात्र एकनाथ शिंदे यांना जबाबदारी समजते. एक सामान्य रिक्षावाला या पदावर बसला आहे, असे म्हणत नाव न घेता शिवसेना उबाठा पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरेंवर केसरकरांनी हल्लाबोल केला. जुनी पेन्शन आणि नवीन पेन्शन योजनाबाबत चर्चा करून आपण मार्ग काढू. काही राज्यात जुनी पेन्शन देतो बोलले, मात्र त्यांनी तुमच्याच पैशातून ती योजना राबवली. त्यामुळे आपण सर्व एकत्र बसून त्यात सुधारणा करू. राज्य चालवण्यासाठी काही नियम पाळावे लागतात. बोजा मान्य केला तर तो दिला पाहिजे. जे आज बोलून गेले त्यांनी तुम्हाला काही दिलं नाही, ते सुद्धा सत्तेत होतेच ना. तुमचं शिष्टमंडळ घेऊन या, आपण चर्चा करू, मार्ग काढू. शिक्षकांच्या टप्पा अनुदानाबाबत देखील लवकरच GR काढणार आहोत. यासाठी मी 1100 कोटीचं पॅकेज मिळण्याची मागणी केल्याचं दीपक केसरकर यांनी मेळाव्यात बोलताना सांगितलंय. कार्यक्रमात संपल्यानंतरही कर्मचाऱ्यांचा गोंधळ. केसरकर यांचे भाषण संपल्यानंतर शिष्टमंडळ स्टेजवर चर्चा करत असताना खाली बसलेल्या कर्मचाऱ्यांची घोषणाबाजी केली. घोषणा करून देखील पेन्शन मिळत नसल्याने निषेध व्यक्त कर्मचाऱ्यांनी पेन्शन लागू करण्याची मागणी केली. 2005 पूर्वी असलेल्या अनेकांना पेन्शन लागू केलेली नाही, ती लागू केलीच पाहिजे. केवळ जाहिरात काढली गेली मात्र पेन्शन मिळाली नाही असा आरोप कर्मचारी करत होता. ह्या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियातून समोर आला आहे.